Hello friends, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक स्वीट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण रवा, बेसन आणि ब्रेडपासून झटपट मिठाई बनवणार आहोत. तर अर्धा वाटी मी इथे बेसन आणि अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. आपल्याला हे दोन्ही सोबतच छान असं भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजताना यामध्ये तेल किंवा तूप आपल्याला टाकायचं नाही आहे. तर रवा आणि बेसन मी भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया. तर आपला रवा आणि बेसन थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण ब्राऊन ब्रेड जे आहे मिक्सरमध्ये छान याची पावडर करून घेऊया. तर मी ते चार ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. तर हे बघा, ब्राऊन ब्रेडचं पावडर मी इथे तयार केलेलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण वाटी दूध टाकूया आणि एक छोटी वाटी साखर टाकूया आणि आता दुधाला उकळी येऊ देऊया. दुधाला उकळी आल्यानंतर रवा आणि बेसन आपण जे भाजलं होतं ते यामध्ये आपण टाकूया आणि ब्रेडचं पावडर केलं होतं होतं आपण ते सुद्धा यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घ्यायचं. जर दुधाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटलं तर अर्धा वाटी तुम्ही यामध्ये आणखी दूध ॲड करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर जवळपास पाच ते सहा मिनटं शिजवायचं छान आहे. जर तुम्हाला कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही झटपट ही मिठाई बनवू शकता. तर अर्धा वाटी मी इथे आणखी पाणी टाकत आहे कारण मिश्रण थोडं आणखी मला ड्राय वाटत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण दोन ते तीन मिनटं आणखी छान हे शिजवून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, हे छान शिजलेलं आहे आणि आता आपलं मिश्रण जे आहे बर्फीकरिता अगदी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि आता मी एका ताटाला लावलेलं आहे तूप. तूप किंवा तेल तुम्ही काहीही लावू शकता. आता आपलं हे जे मिश्रण आहे ते यावर आपण टाकूया. गरम गरम असतानाच करायचं आहे आपल्याला. मिश्रण प्लेटच्या वर टाकल्यानंतर छान असं एखादी चपट्या चम्मचनी छान असं सेट करून घ्यायचं. तर खूपच टेस्टी वाटते ही मिठाई खायला आणि बाहेरची अनहेल्दी मिठाई खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशा प्रकारे छान अशी मिठाई तयार करू शकतो. तर छान असं सेट करून घेऊया.
तर हे बघा, हे छान असं सेट करून घेतलेलं आहे. यावर आता थोडीशी मी ड्रायफ्रूट्स टाक टाकत आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि किशमिश. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर थोडंसं चम्मचनी प्रेस करायचं, म्हणजे हे ड्रायफ्रूट्स जे आहेत मिश्रणाच्या आतमध्ये छान असे सेट होतील. हे बघा अशा प्रकारे. तर आहे की नाही अगदी झटपट तयार होणारी ही मिठाई. तर तुम्ही सुद्धा लवकर करून बघा आणि खायला सुद्धा खूपच छान टेस्टी आहे. तर पाच मिनटं ठेवूया आपण झाकून. तर हे बघा, पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर आपण चाकूने कट करूया. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आणि नेहमीच अशा प्रकारे सपोर्ट ठेवा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही बघ बघू शकणार. आणि तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत अवश्य से शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टेस्टी, हेल्दी, झटपट होणाऱ्या पौष्टिक रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी हसत राहा आणि हेल्दी फूड खा पावसाळ्यामध्ये. सध्या आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर पावसाळ्यामध्ये बाहेरचे रस्त्यावरचे पदार्थ अजिबात खाऊ नका आणि तुमच्या मुलांना तर चुकूनही देऊ नका. तर हे बघा, छान अशी बर्फी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर हे बघा, दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे, खायला सुद्धा तेवढीच छान आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही झटपट होणारी मिठाई. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया आपण. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.